शुभ सकाळ, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी सँडविच कसं बनवायचं. चला बघूया. चला आता आपण पाहूया सँडविचसाठी लागणारं साहित्य. मी इथे बटर घेतलेलं आहे, धना जिरा पावडर घेतलेली आहे, इथं मी आमचूर पावडर घेतलेली आहे, ब्लॅक नमक घेतलेला आहे, कांदा एक स्लाइस करून घेतलेला आहे, टोमॅटो 2 स्लाइस करून घेतलेले आहेत, बटाटा एक स्लाइस करून घेतलेला आहे, तो उकडून घेतलेला आहे बटाटा, काकडी एक स्लाइस करून घेतलेली आहे, थोडंसं बीट किसून घेतलेलं आहे, थोडंसं गाजर किसून घेतलेलं आहे आणि इथे ब्रेड घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पुदिन्याची चटणी लागेल. त्याच्यासाठी पुदिन्याची चटणीसाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे, 2 मिरच्या, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, अद्रक थोडासा घेतलेला आहे, यातल्या 4-5 लसूण पाकळ्या टाकायच्या आणि त्यानंतर लिंबू घेतलेला आहे. आता आपण पहिला पुदिना आणि त्याच्यासाठी लागणार आपल्याला सँडविचचं पात्र लागेल हे बनवायसाठी ते. आणि याच्यामध्ये आपल्याला चटणीसाठी टाकायसाठी मी बर्फ घेतलेला आहे. याच्यातल्या दोन क्यूब टाकायच्या बर्फमध्ये मिक्सरमध्ये पिसताना. आता आपण मिक्सरमध्ये पहिले भांड्यामध्ये चटणी बनवून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना टाकूया, कोथिंबीर, 2 चिरून घेतलेल्या मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या, 3 अद्रकचे तुकडे, थोडे शेंगदाणे आणि थोडा निंबू पिळायचा त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर थोडं नमक टाकायचं, नमक चवीनुसार टाकायचं, थोडंच टाकायचं पहिल्यांदा. त्याच्यानंतर चटणी तयार झाल्यावर नंतर टाकायचं थोडं. आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये 2 क्यूब बर्फ टाकूया. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया, चटणी बनवून घेऊया आणि थोडीशी जिरा धनिया पावडर टाकायची त्याच्यामध्ये. हे बघा, आता मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे. चटणी आपली तयार झालेली आहे. चटणी आपण आता काढून घेऊया. हे गव्हाचे ब्रेड आहेत, त्याला आता आपण बटर लावून घेऊया पहिल्यांदा स्लायसेसला. त्याला अगोदर बटर लावून आता आपण याला पुदिना चटणी बनवली ती लावून घेऊया. आता बटर आणि पुदिना चटणी लावून झालेली आहे. आता आपण त्याच्यावर कांद्याच्या स्लायसेस ठेवूया. मिनिमम 4 स्लायसेस ठेवायच्या. त्याच्यानंतर थोडंसं जिरा धनिया पावडर टाकायची त्याच्यावरती, अशी थोडीशी आमचूर पावडर टाकायची, थोडंसं ब्लॅक नमक टाकायचं. तुमच्याकडे साधं नमक असेल तरी तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर याच्यावरती टमाटरच्या स्लायसेस ठेवायच्या, टमाटरच्या 5 स्लायसेस ठेवून द्यायच्या त्याच्यावरती. त्याच्यानंतर थोडं परत जिरा धनिया पावडर टाकायची, आता आपण काकडीच्या स्लायसेस ठेवूया, 4 किंवा 5 चालते. त्याच्यानंतर काकडी, टमाटर, कांदा टाकून झालेला आहे. प्रत्येक वेळी आपण काकडी टमाटर ज्यावेळी आपण लेअर बनवेल त्यावेळी जिरा धनिया पावडर, आमचूर पावडर आणि थोडंसं नमक त्याच्यात टाकत राहायचं, मग त्या सगळ्या पदार्थांना छान चव येते. त्याच्यानंतर आपण याच्यावरती 2 स्लायसेस बटाटा ठेवून देऊया असा. त्याच्यानंतर थोडं नमक त्याच्यावर टाकूया, थोडं गाजर खिसून घ्यायचं. तुम्हाला स्लायसेस आवडत असतील तर तुम्ही स्लायसेस टाका, मला तर स्लायसेस नाही आमच्या घरी पण म्हणून मी गाजर खिसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं बीट टाकायचं त्याच्यावरती असं. त्याच्यानंतर परत जिरे धनिया पावडर टाकायची. आता थोडीशी परत पुदिन्याची चटणी त्याच्यावरती टाकून द्यायची, म्हणजे ते काकडी आणि कांदा लसूण ह्याला सगळे व्यवस्थित ती चटणी आतमध्ये लागेल आणि ते छान लागेल. तुम्ही चीज पण टाकू शकता, चीज ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालेल. माझ्या मुलांना आवडतं म्हणून मी चीज स्लायसेस वापरते याच्यामध्ये. आता ह्याच्यावरती एक चीज स्लाइस अशी वरून टाकून द्यायची. त्याच्यानंतर दुसरा ब्रेड घ्यायचा, त्याला आपण बटर आणि पुदिन्याची चटणी लावलेली, तो वरून असा ब्रेड ठेवायचा. सँडविच बनवायचं पात्र आहे ते तुम्हाला मार्केटमध्ये कुठे पण मिळून जाईल, ते तुम्ही घेऊन येऊ शकता. त्याच्यानंतर याला आपण बटर लावून घेऊया, कारण की आपला सँडविच चिकटणार नाही त्याच्यासाठी. आता ह्या पात्रामध्ये आपण असं सँडविच ठेवायचं बनवलेला, तो असा एकदम सेटअप करायचा त्याला. त्याच्यानंतर ह्याचं झाकण आहे ते वरून असं घालून द्यायचं, कारण जास्त सामान असल्यामुळं ते काय होतं थोडंसं बाहेर येतं, त्यामुळे आपण असं व्यवस्थित त्याला घालून घ्यायचं. हे बघा, असं त्याला पॅक करून घ्यायचं. त्याच्यानंतर ते आपण आता गॅसवर ठेवूया. आता आपण गॅस ऑन करूया. गॅस कमी ठेवायचा, आता ते ब्रेड जळून जाईल. 2 मिनिटं इकडून शेकायचं, 2 मिनिटं तिकडून शेकायचं त्याला. आता आपण ह्या साईडला 2 मिनिटं झालेलं आहे, आता आपण ह्या साईडला 2 मिनिटं ठेवूया, कारण की काय याच्यामध्ये ब्रेड लगेच करपतो, त्यामुळे आपण लक्ष ठेवूनच त्याच्यावर लगेच पलटून घ्यायचं ते. 2 मिनिटं झाले की नंतर आपण खोलून बघूया ते. आता आपण खोलून बघूया तयार झालंय का. हे बघा, इकडून पण शेकलेलं आहे आणि इकडून पण शेकलेलं आहे. आता आपण सँडविच काढून घेऊया. आता आपलं सँडविच तयार झालेलं आहे. मी इथं सँडविच कट करून घेतलेलं आहे. तुम्ही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही नक्की ट्राय करा असे सँडविच घरी बनवा आणि तुम्हाला आवडलं असेल खाऊन बघा, आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.